भाजपाचे म्हणजे नेत्यांशी वगैरे माझं न होतं, परंतु त्यांचं जे वागणं आहे आणि ध्येय धोरणं सोडून जे वागतायत ते माझ्या मनाला पटलं नाही. मागच्या पंचवार्षिकला मी विधानसभेचा फॉर्म घेतला होता. तो फॉर्म घेतल्यानंतर मला सगळ्याच प्रक्रियांमधून डावललं गेलं. कोणत्याही निर्णय प्रक्रियेमध्ये मला सहभागी केलं गेलं नाही आणि डावललंच जात होतं. त्याच्यामुळे मी मनातून दुखावलेलाच होतो. आणि दुसरा विषय असा झाला की ज्या वेळेला मी पाहायचो, आमचे भाऊ मंत्री झाल्यानंतर कार्यकर्ते त्यांच्याकडे कामासाठी जायचे तर ठराविकच लोक त्यांच्या पुढे पुढे करायचे. 100 किलोमीटरवरून आलेल्या लोकांनासुद्धा त्यांची समस्या मांडता यायची नाही आणि भाऊसुद्धा म्हणावं तसं ऐकून घ्यायचे नाही. याच्यापूर्वी आमदार होते तोपर्यंत काही वाटत नव्हतं, परंतु मंत्री झाल्यावर सगळ्याच कार्यकर्त्यांची, सर्वच जनतेची अपेक्षा वाढली की भाऊंकडून आपलं काम मार्गी लागेल, परंतु तेथे त्यांना दाद दिली जात नव्हती. त्याच्यामुळे सुद्धा मी मनातून नाराज झालेलो होतो आणि म्हणूनच मी हा विचार केला की आता आपण काहीतरी पाऊल उचलायला पाहिजे आणि त्याच्यामुळेच मी हा पक्षाचा प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा देऊन टाकला. म्हणजे नामदार गिरीश भाऊंसह सर्वच पदाधिकारी, जो कार्यकर्त्यांना न्याय दिला जायला पाहिजे तो दिलाच जात नाही ना. आणि आत्ताच तुम्ही बोलले की समोर उमेदवारच नाही बा, अशी परिस्थिती होती. कदाचित त्याचाही परिणाम असेल की त्यांच्यामध्ये शैथिल्य आलं असेल आणि काम करण्यासाठी जर उत्साहाने कार्यकर्त्यांच्या समस्या ऐकायला पाहिजे त्या ऐकल्या जात नव्हत्या आणि हे प्रकर्षाने मला जाणवत होतं. पण ज्यावेळेला मी विधानसभेचा फॉर्म घेतला होता त्यावेळेलाच राष्ट्रवादीवाले सगळे संपर्कात होते, परंतु गिरीश भाऊंशी बोलणं झाल्याने आणि कार्यकर्त्यांशी चर्चा झाल्यामुळे मी थांबलो होतो. परंतु थांबल्यानंतर मला अपेक्षा होती की योग्य त्या सन्मानाने सगळ्यांनाच वागवलं जाईल, मीच नाही सर्वच कार्यकर्त्यांना वागवलं जाईल, परंतु ती अपेक्षा फोल ठरली आणि म्हणून परत माझ्या मनामध्ये तोच विचार आला. निवडणुका आता आपल्या तालुक्यामध्ये झालेल्या आहे, त्या निवडणुकांची जी निर्णय घेण्याची एक समिती होती त्या निर्णय समितीमध्ये मला सहभागी करून घेतलं नाही आणि त्या निर्णयामध्ये माझा सहभागच नव्हता.
असं का केलं गेलं?
आता ते त्यांचं त्यांना माहिती. मग मला तेच खटकलं ना की कालपर्यंत मी सगळ्या प्रक्रियेमध्ये सहभागी होतो आणि आता अचानक कसं काय दुरावला जातो आहे, ते माझ्या मनाला खटकलं आणि त्याचाच हा परिणाम झालेला आहे. पवार साहेब आणि जयंत पाटील साहेबांची आणि आणि जयंत पाटील साहेबांची माझं बोलणंही झालेलं आहे आणि त्यांनी तिकडून आमच्या या शिष्टमंडळाने सांगितलं की आम्ही असा असा एक माणूस आणतो म्हणजे मी, आणि आम्ही त्यांना कन्व्हिन्स करतो आहे.
शरद पवार साहेब.
तर त्यांनी सांगितलं की तुम्ही आणा, आमची भेट घडवा, आपण नक्कीच त्यांचा विचार करू. आणि त्याच शिष्टमंडळाने माझं हे तिथपर्यंत निरोप पोहोचवलेला आहे. आता राष्ट्रवादीमध्ये जाणार आहे, राष्ट्रवादीवाले निर्णय घेतील आणि निश्चितच आमच्या इथल्या सगळ्या स्थानिक नेत्यांनी हा विषय मांडलेला आहे, जामनेरच्या आणि जळगावच्या राष्ट्रवादीच्या नेत्यांनी, त्याच्यामुळे त्यांचं निश्चितच समर्थन असल्यामुळे ते माझ्या नावाला समर्थन देतील याची मला खात्री आहे. हो, जर कधी राष्ट्रवादीने संधी दिली तर का नाकारायची संधी? आणि राजकारणात असं होतच नाही की सगळे विरोधक घेतले म्हणजे विरोधकच शिल्लक राहणार नाही, असं नसतं. कोणा वाचून अडतच नाही, कोणी ना कोणी तयार होतो. आज मी तयार झालेलो, मी नसतो तयार झालो तर दुसरा कोणीतरी तयार झाला असता. मग ती संधी घ्यायचं असं माझं मत आहेच. आणि ते 30 वर्षात पडले नाही त्याचं कारणच होतं की एक संध कार्यकर्त्यांची फळी होती, परंतु ते आता दुभंगलेली आहे आणि ती दुभंगलेली असल्यामुळेच आता त्यांचा विजय निश्चित नाही हे कार्यकर्त्यांना वाटतंय, सगळ्यांनाच वाटतं. आज मलाही वाटतंय की मी उभं राहिलो म्हणजे मीच निवडून येणार आहे, तुम्ही उभे राहिले तर तुम्हालाही वाटेल मीच निवडून येणार आहे. परंतु पूर्वीची जी स्थिती होती, पूर्वी जो भाजप एक संध होता तसा राहिलेला नाही, त्याच्यामुळे आता फाईट नक्कीच होणार. की आमच्या मिटिंगांमध्ये जाहीर पण बोललेलो आहे आणि असंही वैयक्तिकही बोललेलं आहे. त्यांनी सांगितलं होतं की मी सुधारणा करतो, सगळ्यांना सूचना देतो, परंतु त्याच्यामध्ये काही फरक पडला नाही, जैसे थेच राहिलं. त्याच्यामुळे मला हा विचार करावा लागला. ते राज्यामध्ये टाईम देऊ शकता, परंतु जामनेर मतदारसंघात वेळ देऊ शकत नाही असं माझं म्हणणं आहे. आणि मीच नाही म्हणत, कार्यकर्तेसुद्धा तुम्हाला सांगतील त्यांच्या किती भेटी झाल्या आणि काय झाल्या म्हणून.
कार्यकर्ते नाराज असं म्हणायचं तुम्हाला?
हो, प्रश्नच नाही. कार्यकर्ते एवढे दुरून येतात, काम घेऊन येतात, काम होत नाही, ते नाराज होऊन परत चालले जातात. सुद्धा वाटतंच ना, परंतु वेळ माझ्यावर का आली हा विचार त्यांनी करायला पाहिजे. मी वेळोवेळी सूचना देऊनसुद्धा ते जर सुधारणा करत नाही तर शेवटी माझा नाईलाज झाला आणि काही सुखासुखी मी सोडत नाहीच आहे, परंतु नाईलाज म्हणून मला सोडावंच लागतं आहे. एकमेव मी असा उमेदवार आहे की जनतेतून मागणी होती की सरांना उभं करा, म्हणून मला या जनाधाराची खात्री आहे की त्या जनाधाराच्या भरोश्यावर मी निवडून येऊ शकेल. आणि मराठा समाज नाही, मी एका समाजाच्या भरोश्यावर नाही, सगळ्याच समाजातून मला समर्थन मिळतं आहे आणि सगळेच समाजातील माझे कार्यकर्ते समर्थक आहेत आणि त्यांचं आवर्जून म्हणणं की तुम्ही उभे राहाच, आम्ही तुमच्यासाठी काम करूच आणि निश्चित ते करतील याची मला खात्री आहे.
तुम्ही आतापर्यंत कोणकोणते पदं भूषवलेली आहेत भाजपमध्ये?
मी भाजपचा तालुका सरचिटणीस, तालुका अध्यक्ष, पंचायत समिती सभापती, जिल्हा परिषद अध्यक्ष असे पदं भूषवलेले आहेत.